ॲप ओपन केल्यावर येथे आपण आपला चालू मोबाईल नंबर टाकायचा व जनरेट ओटीपी यावर क्लिक करायचं व येथे मोबाईल नंबरवरती जो आपला चार अंकी ओटीपी येईल तो येथे टाकायचा व व्हेरीफाय ओटीपी यावर क्लिक करायचं. येथील रजिस्ट्रेशन डिटेल हा पर्याय निवडा. येथे रजिस्ट्रेशन नंबर हा जो बॉक्स आहे तो आपण असाच रिकामा ठेवायचा आहे. पुढे येथे टायटल निवडायचं. जर नोंदणी करणारा व्यक्ती पुरुष असेल तर एम आर म्हणजेच मिस्टर, जर नोंदणी करणारी महिला विवाहित असेल तर एम आर एस म्हणजेच मिसेस व अवि- अविवाहित महिला असेल तर एम एस म्हणजे मिस. त्यानंतर येथे आधारवर जसं नाव आहे तसं येथे नाव टाकायचं आहे. त्यानंतर येथे वडिलांचं नाव टाका व पुढे जेंडर निवडा. पुरुष असेल पुरुष असेल तर मेल, महिला असल्यास फिमेल. येथे जन्मतारीख निवडा. येथे कॅटेगरी निवडा. आपली जी कास्ट असेल ती आपण कॅटेगरी निवडायची आहे. येथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर येथे आपला मोबाईल नंबर आपला ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर खाली आपला ऍड्रेस म्हणजे पत्ता टाकायचा व नंतर राज्य निवडायचं. त्यानंतर पुढे जिल्हा निवडा. नंतर सिलेक्ट मंडलमध्ये आपला तालुका निवडायचा आहे. पुढे आपलं गाव निवडायचं व नंतर आपल्या जवळचं आपल्या सोयीनुसार मार्केट निवडायचं. त्यानंतर फार्मर टाईपमध्ये स्वतःची जमीन असेल तर ओनर सिलेक्ट करा. त्यानंतर सातबारा उतारामध्ये आपला गट क्रमांक टाका. येथे उपविभाग क्रमांक किंवा गट क्रमांक टाका. येथे खाता नंबर टाका. खाता नंबर असा आपल्या नावाच्या अगोदर असतो सातबारावर, हा खाता नंबर येथे टाकायचा. येथे जमीन किती आहे हे एकरमध्ये टाकायचे की हेक्टरमध्ये हे निवडा. परंतु येथे आपण एकर हा पर्याय निवडायचा आहे, कारण की नंतर आपल्याला सोपं जातं. येथे आपल्या नावावर जितकी जमीन असेल तितकी येथे एकरमध्ये टाकायची आहे व त्यापैकी किती एकर क्षेत्रावर आपला कापूस आहे ते येथे टाकायचे. येथे पिकाचा प्रकार म्हणजे कपाशीची लागवड आपण कशी केलेली आहे. ट्रेडिशनल असेल तर ट्रेडिशनल म्हणजे पारंपरिक पद्धत, एचडीपीए म्हणजे सघन पद्धत, त्यानंतर देशी कॉटन आणि क्लोजर स्पेसिंग. क्लोजर स्पेसिंग म्हणजे कमी अंतरावर केलेली लागवड. यानुसार यानुसार आपला आपण पर्याय टिक करायचा आहे व त्यापुढे किती एकर क्षेत्रावर अशा प्रकारे लागवड केलेली आहे ते टाकायचं व येथे क्लिक करून आपण शेतकऱ्याचा फोटो घ्यायचा व याच पर्यायावरती परत एकदा क्लिक करून आधार कार्डचा मागचा व पुढचा अशा प्रकारे दोन्ही बाजूने फोटो अपलोड करायचा. त्यानंतर या पर्यायावर क्लिक करून आपण आपला सातबारा अपलोड करायचा. त्यानंतर आपण येथे सबमिट रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवर असा मेसेज येईल याला.